काश्मीर मुद्द्यावर मध्यस्थी फेटाळल्यानं संतापलेल्या डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारताविरोधात भूमिका घेतलेली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी नेमकं काय म्हटलंय आणि ट्रम्प यांचा निर्णय त्यांच्याच अंगलट कसा येऊ शकतो, त्यावरचा हा Special report.
In the world, it's very hard to sell into India. Now you got to build us. We're not interested in you building in India.
ऐकलत, डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा एकदा भारताच्या विरोधात भूमिका घेतली आहे. ॲपलनं भारतात कंपनी सुरू करू नये असं आवाहनच डोनाल्ड ट्रम्पनं ॲपलचे CEO team cook यांना केलंय. खरं तर ॲपल कंपनीच्या आयफोन, आयपॅड आणि मॅकचं उत्पादन हे प्रामुख्यानं चीन, भारत आणि व्हिएतनाममध्ये होतं. त्यात चीन आणि अमेरिकेचे संबंध ताणले गेलेत. त्यामुळेच ॲपल कंपनीनं भारतात आयफोन निर्मितीचे कारखाने उभे करण्याचं ठरवलं. मात्र आता डोनाल्ड ट्रम्प यांनी पुन्हा ॲपलचे CEO team cook यांना भारतात कारखाने उभे करू नका असं आवाहन केलंय. मात्र ट्रम्प यांच्या या भूमिकेचा अमेरिकेला कसा फटका बसू शकतो, पाहूयात. चीन अमेरिका संबंध ताणले गेल्यानं भारत हाच उत्पादनासाठी उत्तम पर्याय. 100 पैकी 20 आयफोनचं भारतात उत्पादन. भारतातून 1.5 लाख कोटींच्या ॲपल उत्पादनांची निर्यात. भारतात 1 कोटी 20 लाख ॲपलचे ग्राहक. भारतीय बाजारातून अमेरिकेचा 42.2 अब्ज डॉलरचा व्यवसाय. यामध्ये महत्वाची बाब म्हणजे काश्मीरच्या मुद्द्यावर मध्यस्थी करण्याची ट्रम्प यांची इच्छा भारतानं फेटाळून लावल्यानंच डोनाल्ड ट्रम्प ॲपल कंपनीच्या माध्यमातून उट्टे काढत असल्याचं चित्र आहे. त्यामुळे ट्रम्प यांना उघडं पाडण्यासाठी भारतानं आता टॅरिफ संदर्भात कडक धोरण आखण्याची गरज तज्ज्ञांनी व्यक्त केली आहे.
It's a very serious suggestion by the President of India, President of US, आणि याला आपण लाईटली घेऊन चालणार नाही, कारण हा मेसेज फक्त ॲपल कंपनीसाठी नसून हा इतर कंपन्यांसाठी सुद्धा लागू पडतो आणि दुसऱ्या कंपन्या सुद्धा तितक्याच सिरियसली ह्या सजेशनकडे बघणार आहे. युएसनी ही डिमांड केली आहे की तुम्ही टॅरिफ कमी करा. उद्या दुसऱ्या कंट्री पण अशाच आपल्याला मागू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला एक काहीतरी एक धोरण ठरवावं लागेल की आमच्या टॅरिफचं हे धोरण आहे.
भारताचे अमेरिकेसोबत सामरिक संबंध चांगले नसले तरी व्यापारी संबंध मजबूत आहेत. मात्र ॲपल संदर्भात ट्रम्प यांच्या आगाऊपणामुळे भारत अमेरिका यांचे संबंध बिघडण्याची शक्यताच अधिक आहे. दुसरीकडे खुद्द न्यूयॉर्क टाइम्सनंच डोनाल्ड ट्रम्प यांना नोबेल मिळवण्याची घाई झाल्याचं दिसतंय अशी जाहीर टिप्पणी केली. त्यामुळेच लोकप्रियतेचे डोहाळे लागलेल्या ट्रम्प यांना आता ओबामांचाही रेकॉर्ड मोडायचा आहे आणि त्यामुळेच त्यांनी मध्यपूर्व शांत करण्याचा प्रयत्न सुरू केलाय. मात्र टॅरिफवरून युटर्न घ्यावा लागलेल्या ट्रम्प यांची मध्यपूर्व आशियात डाळ शिजणार का, असा सवाल उपस्थित केला जातोय. Bureau report, Saam TV news.